जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून मी थोडीशी एक गंमत बघतो आहे. ती गंमत अशी की यूट्यूबवरती माझ्या व्हिडिओच्या खाली अनेक कमेंट येतात. कमेंटवाल्यांची नावं या ठिकाणी घेऊन त्यांना मुद्दा मोठं करणार नाही, पण त्या कमेंटचे काही तुम्हाला तपशील सांगतो. पहिला तपशील होता, म्हणजे पहिली कमेंट होती, आम्ही तुमची एवढी मोठी फी कशी काय देणार, आम्ही गरीब आहोत, गरिबांनी काय करावं. दुसरे एका सौभाग्यवती ताईंची कमेंट होती, गुरुजी माझ्या नवऱ्याला फार कमी पगार आहे, तुमची फी आमच्या पगारीपेक्षा जास्त आहे, सहा महिने मी तुमच्या शिबिराला येऊ शकत नाही. तिसऱ्या एका जणाची कमेंट होती की तुम्ही एवढा सर्व पैसा कमावून नेमका तो काय करता. चौथ्या एका जणाची कमेंट होती की एखाद्या गरिबाला घेतलं तर तुम्ही नरकात जाल का, वगैरे वगैरे वगैरे. या कमेंटचा मला फारसा कधीही राग येत नाही. त्याचं कारण असं आहे, ज्याने चार दोन दिवसामध्ये माझं यूट्यूब चॅनल पाहिलं त्याला माझ्याबद्दल पूर्ण माहिती असणं शक्य नाही. पण जो गेले एका वर्षापासून दोन वर्षापासून मला फॉलो करत असेल त्या सर्व दर्शकांना आणि माझ्या उपासकांना, जगदंबेच्या भक्तांना एक कल्पना आहे की आंधळे सरांकडे येणाऱ्या गरीब लोकांचा इलाज ते पूर्णपणे फुकट करतात. अपंग व्यक्ती असतील त्यांना फुकटपणे इलाज आणि शिबिरामध्ये प्रवेश देतात. माझी फी भलेही किती असो, ती दहा हजार असो, पंधरा असो, वीस असो, मी कोणाकडून दहा लाख रुपये घेऊ घेत तर नाही, सांगायचा विषय चाललाय. पुन्हा कोणीतरी हाच मुद्दा उचलून धरेल की आंधळे सरांची फी दहा लाख रुपये आहे. तेवढी फी असती तर टाटा, अबानी आणि अडाणी नंतर माझा नंबर लागला असता. असो, पण माझी जी काही ठराविक फी आहे ती फी मी कोणाकडून घेतो? जे मिडल क्लास आहेत, जे थोडेसे सधन आहेत, ज्यांच्याकडे उत्पन्नाचे स्रोत आहेत, अशांनी ती फी भरलीच पाहिजे. फुकट कुठलीही गोष्ट घेऊ नये. पण जे अपंग आहे, अस्थिर आहे, अनाथ आहे, ज्यांच्या मागे पुढे कोणी नाही किंवा ज्या व्यक्तींची परिस्थिती खरोखर हालाकीची आहे, अशा व्यक्तींकडून मी कधीही एक रुपयासुद्धा घेतलेला नाही. हा गेल्या माझ्या सतरा वर्षांचा इतिहास आहे. यूट्यूब चॅनल उघडून भलेही तीन वर्ष झाले असतील, परंतु माझी जी काही दीनदुबळ्यांची सेवा आहे ते निरंतर अनेक वर्षांपासून सुरू आहे. आता या ठिकाणी जे माझ्या बाजूला दादा बसलेला आहे, या दादाचा परिचय असा, हा दादा अळकुटे गाव, तालुका पारनेर, जिल्हा नगर. याचं नाव आहे रुपेश शिंदे. हा मुलगा सकाळी फोर व्हीलरमध्ये बसून देऊळगाव राजाला आला. आता मी त्याला फोर व्हीलरमध्ये बसलेलं पाहिलं आणि त्याने मला आवाज दिला. तो म्हटला की भाऊ मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी त्यावेळेला जाप करत होतो, माझ्या हातामध्ये जपाची माळच होती, पण मी तसाच माळ घेऊन जाऊन तिथे उभा राहिलो. आणि शक्यतोवर जाप सुरू असताना मी कधीच कोणाशी बोलत नाही, पण का काय माहिती मी त्याच्या प्रश्नाला उत्तर दिलं. म्हटलं तू बोल, मी ऐकतो. त्यांनी सांगितलं की माझी परिस्थिती अतिशय हालाखीची आहे आणि मी अपंग आहे. पुढचं मी त्याचं ऐकून सुद्धा घेतलं नाही. त्याला डायरेक्ट सांगितलं तू शिबिरामध्ये बैस, एक रुपयाही तुला देण्याची गरज नाही. पण पोरगा एवढा आत्मविश्वासू आहे. मला म्हटलं की नाही भाऊ, मी भविष्यामध्ये तुमचा एक एक रुपया आणून तुम्हाला देईल. म्हटलं तू ते बोलू नकोस, तुला मी पैसे मागितलेले नाही, तू दिले जरी तरी मला घ्यायचे नाही. कारण दर उपासना शिबिरामध्ये एका होतकरू व्यक्तीला मी मोफतपणे ॲडमिशन देतच असतो. फक्त इतिहासामध्ये पहिल्यांदा आज मी हा व्हिडिओ काढून टाकतोय, कारण जे काही हे चार पाच रथी महारथी महाभाग कमेंट टाकतायत, गरिबांचे कसे होणार, गरिबांचे कसे होणार. मला काय म्हणायचंय, जगातील सर्व गरीब काही एकट्या आंधळे सरांच्या भरोश्यावरती जगून राहिले. दुसरा विषय म्हणजे मी जर या ठिकाणी फी घेणे बंद केले तर माझं संस्थान, संस्थांची विकास कामं, बांधकामाचा आराखडा, अन्नछत्र, या ठिकाणी वृद्ध आणि अनाथ लोकांची सेवा, इतर अनेक सामाजिक कार्य, या सर्व गोष्टी कशा चालणार? जगदंबा देवी संस्थानावरती पगारी सेवेकरी आहे, जवळजवळ तीस ते पस्तीस लोकांचा दररोजचा स्वयंपाक बनतो. यामध्ये बाहेरून गावच्या येणाऱ्या भक्तांची संख्या सुद्धा ॲड होते. कधी कधी दररोजचा शंभर शंभर लोकांच्या पंक्ती सुद्धा उठतात. हा सर्व खर्च कुठून येणार आहे? पगारी सेवेकऱ्यांची पगार नेमकी कुठून येणार आहे? या ठिकाणी असणारे इलेक्ट्रिक बिल असेल, या ठिकाणी आयकर विभागाचा कर असेल, इतर काही सुखसुविधा असतील, या सर्व कुठून होणार आहेत? आमचा महिन्याचा मासिक खर्च जवळपास दीड ते पावणे दोन लाख रुपये एवढा वाढलेला आहे. एवढा खर्च आम्हाला दर महिन्याला लागतो. मी तर घरामध्ये एकटा असतो, मी आणि माझी पत्नी, आमच्या दोघांच्या पोटाला दहा हजार रुपये महिना पुरेसा आहे. पण हा खर्च लागतो कशासाठी? एवढं सर्व हे साम्राज्य सांभाळण्यासाठी. त्यामुळे मग या ठिकाणी जर मी फी घेतली नाही तर त्या ठिकाणी माझं संस्थान कसं चालेल? पण तरीसुद्धा मी त्या ठिकाणी म्हणतात ना की आपण एखादं कार्य करत असताना त्या ठिकाणी वीस टक्के समाजकार्य आणि ऐंशी टक्के स्वतःचं हित पाहावं, त्या पद्धतीनुसार मी समाजकार्य म्हणून दर उपासना शिबिरामध्ये एका व्यक्तीला मोफत प्रवेश देत असतो. गेल्या कित्येक वर्षांचा हा माझा नियम आहे. परंतु ज्यांना मी प्रवेश देतो ती व्यक्ती कोण आहे हे फक्त त्या व्यक्तीला माहिती असतं, माझ्या मनाला माहीत असतं. कधीही त्या व्यक्तीच्या नावाचा आम्ही उल्लेख करत नाही, त्या व्यक्तीचा व्हिडिओ टाकत नाही, त्या व्यक्तीचं नाव पब्लिश करत नाही. आणि या माझ्या घोडचुकीमुळे लोकांना असं वाटतं की हे येणाऱ्या प्रत्येकाकडूनच पैसे घेतात किंवा प्रत्येकाला सावज म्हणून बघतात, जी चुकीची धारणा आहे. बघा, दर रविवारी एक शिबिर आयोजित करण्यात येतं आणि दर बुधवारी दुसरं शिबिर आयोजित करण्यात येतं. म्हणजे एका महिन्यामध्ये एकूण आठ शिबिरं होतात. आठही शिबिरांमध्ये आठ होतकरू आणि गरीब किंवा अपंग व्यक्तींना प्रवेश दिला जातो. आता मी जर प्रत्येक शिबिरामध्ये मोफत प्रवेश देणाऱ्या ताईला, दादाला, भैयाला पकडून पकडून त्यांचे व्हिडिओ काढले आणि त्यांना बोलायला भाग पाडलं की बघा आंधळे सरांचं मन किती मोठं आहे, आमचे दहा हजार माफ केले, अकरा हजार माफ केले, पंधरा हजार माफ केले, सात हजार माफ केले, फार मोठा प्रसिद्ध होता येईल मला, पण माझ्या रक्तात बनावटी पण नाही. आणि मोठ्या कष्टाने आजचा हा व्हिडिओ मी बनवतोय. खरं पाहता रुपेश नावाच्या ह्या मुलाच्या जीवावरही व्हिडिओ बनवणं चुकीचंच आहे, पण जे हे नालायक मला कमेंट टाकतात ना की पैशाचं काय, गरिबांचं काय, एका ताईंनी कमेंट टाकली माझे मिस्टर हातकामगार आहेत त्यामुळे मी काय करायचं. त्या कमेंटला मी उत्तर दिलंय, ताई तुम्ही ताबडतोब रविवारच्या शिबिरामध्ये या. एक रुपया न घेता तुम्हाला ॲडमिशन देण्यात येईल. तुमचं नाव, गाव, पत्ता, फोटो कुठेही तुमचा उल्लेख करण्यात येणार नाही. फक्त तुम्हाला माहिती, माझ्या मनाला माहिती की तुम्ही मोफत आहात. यापेक्षा अधिक मी काय केलं पाहिजे हो? त्यामुळे एखाद्या व्यक्तीबद्दल कमेंट करताना त्या व्यक्तीचं सामाजिक कार्य किती आहे, तो व्यक्ती गरिबांसाठी काही करतो की नाही करत, त्या व्यक्तीचं सामाजिक क्षेत्रामध्ये काही वाटा आहे की नाही याची पूर्ण माहिती काढली पाहिजे आणि त्यानंतर त्या व्यक्तीवरती कमेंट केली पाहिजे, असं माझं मत आहे. मध्यंतरी दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवरती. त्या व्हिडिओमध्ये चक्क मी शिव्या दिल्या दिल्या शिव्या. जीव रसातळाला गेला की माणूस चिडतो आणि शिव्या देतो. मला पर्वा नाही हो जगाची, मी जसा आहे तसा आहे. कारण त्या ठिकाणी लोकांचं पहिली गोष्ट बघा, एका माणसाने कमेंट केली यूट्यूबला की तुम्ही लोकांच्या गावात जाऊन त्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून त्यांची माहिती काढून त्यांना कोड्यामध्ये सांगता. अहो माझ्याकडे कधी कोकणातील माणूस येतो, कधी अमेरिकेतील येतो, कधी लंडनमधील येतो, कधी परदेशातील येतो, कधी युपी बिहारमधला येतो, कधी गुजरातमधला येतो, कधी गडचिरोलीचा येतो, कधी जय जळगावचा येतो, कधी नाशिक, सातारा, मुंबईचा येतो. अहो माझ्याकडे दररोज शंभर माणसं येतात. प्रत्येकाच्याच गावात जाऊन त्यांच्या घराच्या आजूबाजूला चौकशी करायची म्हटली तर माझा वेग ताशी एअरप्लेनपेक्षाही फास्ट म्हणावा लागेल की मी पटकन जातो ही माहिती काढून येतोही. काही लाज आहे या गोष्टीला, काही लॉजिक आहे या गोष्टीमध्ये? कालच्या कोडे सोडवण्याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी असणाऱ्या कुलदीप खांडेभराड नावाच्या एका मुलाचं कोडं सोडवत असताना मी त्या मुलाच्या घरामध्ये दररोज सकाळी त्याची वहिनी कुठलं गाणं लावते ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल. आता म्हणणारे म्हणतील तुम्ही त्याच्या घरी गेले होते, त्याच्या दारी चहा पिले होते, त्याच्या वहिनीने गाणं लावलं होतं, तुम्ही ते गाणं ऐकलं आणि त्याला सांगितलं. मी त्याच्या गावा त्याच्या मामाच्या गावामध्ये त्याने कुठल्या देवाला नवस केला होता त्या गवळी बाबा नावाच्या देवाचं नाव सांगितलं. लोक म्हणतील तुम्ही त्या खांडेभराडच्या मामाच्याही घरी जाऊन आले आणि गवळी बाबाची माहिती घेऊन आले. बोलणाऱ्याच्या तोंडाला आणि संडास करणाऱ्याच्या एक्स वाय झेडला हात लावता येत नसतो, अशी आमच्या इकडची म्हण आहे सिंदखेड राजा पट्ट्यामध्ये. शेवटी तेच खरं आहे, बोलणाऱ्याच्या तोंडाला आणि हागणाऱ्याच्या गांडीला हात लावता येत नाही, तो मी लावणार नाही. फक्त या ठिकाणी जो हा यश यशच नाव सांगितलंस ना तू, रुपेश बसलेला आहे. रुपेशला फक्त दोन तीन प्रश्न मी विचारतो तुमच्या सर्वांच्या साक्षीने. सकाळी तुझ्याकडून किती रुपये घेण्यात आले बाळा?
माझ्याकडे अजिबात एकही रुपयाची मागणी नाही केली.
तू आल्यावर मला काय सांगितलंस?
मी फक्त माझी थोडक्यात परिस्थिती सांगितली सरांना.
त्यावर मी तुला उत्तर काय दिलं?
सरांनी काही अजिबात मला एक काही शब्द बोलून दिले नाही. सर असं बोलले की तू काहीच बोलू नको, तुझे एक रुपया पण घेणार नाही शिबिरमध्ये.
आणि या ठिकाणी गरिबांची किंमत ठेवल्या जाते की नाही, तू काय दिवसभरामध्ये अनुभव घेतलास?
इथं आल्यानंतर मला खूप छान अनुभव भेटला की जे म्हणजे जे बाहेरचे लोक येतात त्यांना चहा पाणी नाश्ता, त्यांची प पाय जेवण पाहिजे तशा प्रकारे ते त्यांचे त्यांना सु सुविधा दिया दिल्या जातात.
धन्यवाद.
या ठिकाणी. आणि मला असं वाटतं की जे अपंग असतात ना, अनाथ असतात, अपंग आणि अनाथांच्या मुखातून परमेश्वर बोलतो. रुपेश बोलला, माझ्यासाठी परमेश्वर बोलला. इतरांच्या सर्टिफिकेटची मला गरज नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, अतिशय गरीब असाल, अपंग असाल, घरची परिस्थिती खराब असेल तर यूट्यूबवरती कमेंट टाकून डोक्याची अक्कल पाजळण्यापेक्षा आम्हाला कॉलवरती कळवा ना आम्ही गरीब आहोत म्हणून. आम्ही आमच्या हिशोबाने तुम्हाला तारीख देऊ. कारण माझा नियम काय आहे, दर शिबिरामध्ये एकाला मोफत बसवणे. मग आम्ही तुम्हाला कळवू की बाबा अमक्या अमक्या तारखेच्या शिबिरामध्ये तू ये, कारण आमच्याकडे लिस्ट असते की कुठल्या तारखेमध्ये कुठल्या माणसाला मोफत बसवायचं. तुम्ही म्हणसाल आम्ही गरीबही आहोत आणि आम्हाला उद्याच्या उद्या शिबिरामध्ये बसवा, तेवढं मात्र काही अजिबात शक्य नाही. तुम्ही आगाऊपणे कळवावं. गरीब असाल तर आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला शिबिरामध्ये बसवू. नावागावाचा उल्लेख आम्ही कोणाच्याही करत नाही, कारण तुमच्या गरिबीवरती मला माझ्या पोळ्या शेकून घ्यायच्या नाही. एवढंच बोलतो या ठिकाणी, माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. जय जगदंब, नमो आदेश.